डायरेक्ट.
9.5 21.5 देतोय ते.
तुम्ही माझा पळपळ कराल मग द्या, सोडून द्या, काय अडचण नाही आम्हाला.
25-27. नाही नाही,
काय अडचण येत नाही, अजून लई नेणार आहे मी, शॅम्पल नेला त्याला
तसं नाही,
ही शॅम्पल साठी
सांगितलं.
हा येले नावर गिरे
नेलं. हा, नावर.
आमच्या गावात
तुम्ही लांब ना मावला असा ना कच्च्या नाही, तोलावरच्या खालून व्यवस्थित बघा तुम्ही.
मित्रांनो, 21.5 ने मागताय.
आमच्याकडे कोण नाही जास्त म्हणून.
दादा, लक्ष्मी ऑनलाईन 15 बकऱ्या मागवतो 22,000 रुपयांना मग देत नाही मग.
तरी देत नाही आम्ही, ऑनलाईन मागून आली. अशा या बुक्क्या आहेत,
मग
हे बघा.
चारल्यावर बकऱ्या बघा कशा आहेत अजून.
बरोबर घ्यायच्या का शेळ्या?
अतुल काढ ना पाडा पडा पडा.
ए बाय, सगळं खोटे. 24,000 रुपये घेता का शेळ्या?
23,000 का लाव.
हो दादा, नाही हो. हो दादा, हो दादा, मी काय म्हणतो, तुम्ही काय चेंज करताय का?
थांबा एक मिनिट, चेंज करा म्हणजे चांगलं होतं
हां, बघून घ्या तुमचं काय चेंज करून घ्या मग.
काढून घ्या तुम्ही, तुम्हाला पसंत नाही.
ती जरा दुसरी
बरं, तुमच्या हिशोबाने तुम्ही आणा, थांबा करा.
हां, आणा दुसरं.
हे पाच खाली पाच ये नको पा.
नाही, जाऊ द्या, यांना पसंत सोडून घ्या, त्यांना पसंत नाही.
नाही नाही, त्यांना पसंत नाही दादा.
वस्तू आहे. हा, तुम्ही फक्त भरोसा, तुम्ही काय बोलत जरा जाणार म्हणजे तुम्हाला काय बोललो, ही वस्तू एक नंबर आहे.
अहो, राहू दे, राहू द्या. एक असू दे. घेतलेले इथे एक असू.
हा बरं असं तर आता बोला तुम्ही काय आता
बोला, सांगितलं नाही.
बरं, तुमचं काय आहे, तुम्ही फायनल करून टोका बरं सांगा तुमच्या आजची.
आता काय मी आता त्याच्या काय वर काय वाढवणार नाही, सगळ्या सर्व 22
द्या शेट, मारा ताप मनमोकळी.
हो काका, साडेचार.
अरे दे ना भो, कस्टमर मनमोकळे म्हणताय, मागे मनमोकळे म्हणताय, मागताय कस्टमर, दे ना,
अरे या बघ.
अरे भाऊने करून
बोनी कर ना बाबा.
ही शॅम्पल आमच्याकडे नाही का?
मग एकदम दोन टप्प्यात कस्टमर मागताय मनमोकळ्या मनाने.
आमच्याकडे येणार
क्वालिटीचं दाम
बरं, पैसे
पण येणार आहे.
22 ने. मित्रांनो, झाला 22 ने.
कसं डायरेक्ट तिकडं बाहेर काढा.
गाडीत जाऊ.
हा, लगेच गाडी भेटणार.
हे बघा, माप बघा. दादा, गाव कुठलं? अ भैया, गाव कुठलं? विटा. क्वालिटी कसं काय वाटली? माप वगैरे
हो, एक नंबर.
अहो, या दोघं 60,000 रुपये बकऱ्या दोघं.
एक नंबर ना?
सांगली जिल्हा आहे आमचा तो.
सांगली जिल्हा आहे का?
हा.
हे बघा मित्रांनो, हा एक जोडा.
पूर्ण गाभण शेळ्या आकाश दादा.
वस्तू एक नंबर क्वालिटी मी
फक्त ही छोटी काढली त्यांनी. हे दोन आणि दोन चांगल्या क्वालिटीच्या मस्त मोठ्या आहेत. हे बघा.
अहो शैल एक सुद्धा शैल नाव ठेवायला जागा नाही आकाश दादा.
हो हो, नाही, बकऱ्या बुक्यात.
फक्त बकऱ्या बुक्क्या आहे का दादा? या शेळ्या एक नंबर या गाडीकडे घ्या.
बरोबर. तुमचं गाव कुठलं?
हा, विटा, विटा, विटा सूर्यनगर.
विटा, सूर्यनगर. चालतं, ठीक आहे. कसं झाला सौदा?
एक नंबर.
कितीला?
हा,
किती हजाराला?
22.
22 प्रमाणे नग. मित्रांनो, 22 हजाराला एक असा हा 5 शेळींचा सौदा आहे. ठीक आहे, चालतं.
ठीक आहे.
मित्रांनो, आता या 6 शेळ्या आहेत.
नाही, रोज थोडी आपण कोणा
अगोदर ज्या 5 दिल्या
मारल्या गाडी उभं राहिला, आपल्या काही हरकत नाही ना.
हा, त्या मापातच 22,000.
त्या मापात. मित्रांनो, ज्या अगोदर दिल्यात 5, त्याच मापामध्ये आपण 6 दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात. समाधान भाऊ, तसंच का? 22 प्रमाणे. बघा शेळ्या, माप बघा कुठं चालल्या त्या, माने बघा शेळींच्या, क्वालिटी एकदा.
आकाश दादा, या अर्ध्या बिनी झाली इथे या.
नाही ना, आता काय काहीच खाल्ल्या पण त्यांनी.
अर्ध्या सुद्धा नाही त्या तिथे जेव्हा पाहिलं ना, या पाहून माझ दुसऱ्या बकऱ्या भेटेन यांना पाहून नाही.
हां, <laughs> खतरनाक माप आहे, जबरदस्त. हे बघा मित्रांनो, स्कॉर्पिओ आणली त्यांनी. स्कॉर्पिओचे मागचे शेड उचलून घेतलेले आहेत. आता 5 शेळ्या बसवायच्या त्यांना इथं. शेळ्या तर मोठ्या मापाच्या काढल्या एकदम.
या 25 भेटणार नाही या.
आता फक्त शेळ्या बघा कशा आहेत.
हो हो, नाही, शेळ्या एक नंबर आहे.
तिन्ही शेळ्या एक
अन्न तिथं
ही एक छोटी, बाकी सगळ्या चारी चारी मोठ्या मापाच्या आहेत, चांगल्या आहेत.
लय अडचण पण पाच बसते.
नाही नाही, एकदम
पाच या
हा,
मोकळा तो काम
काय बसते.
आरामशीर बस.
चढवा.
पाच काय
पाच हे उभं राहिले.
एकदम मोका आहे शेळ्या.
दोन दोन शेळ्या बसतील याच्यात.
नको नको, लय अडचण नको.
नाही, एकच पाचच बरं आहे. तू जा बाहेर, तू बाहेर जा.
चल बी जाऊ द्या ना.
ते दोन भाऊ 1500 किलोमीटर अजून जाऊ पाठीच
हे बा मोका आहे शेळ्या, मोका आहे. बस बस.
लय पण लय अडचण नको.
राहणार.
नाही, मोका आहे एकदम, 500 एकदम मोका आहे.
हा, तेच आहे.
झाल्या.
गाडीमध्ये अजून माणसं सुद्धा बसून चालून जातो.
MH 10. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 18 ऑगस्ट 2025 रोजीची विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही चाळीसगावला चालली. आपल्यासोबत रामदास शेठ आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती शेळ्या आपल्या गाडीत?
आपल्याकडे 80 शेळ्या आहे.
80 का?
हो.
गाबणी त्याच्यामध्ये
गाबणी 76 एक चार गाव जण.
4 जनले आहे का?
हो.
एकीला 3 पिल्ले पाहिले मी.
हो, एकीला तीन आहे, तीनला एक एक आहे.
3ला एक एक आहे का?
हा.
मित्रांनो, एक शेळी झाली तिला 3 पिल्ले.
ते आपल्या पाहिजे जे जनले म्हणून तीन दिलेले.
बरोबर.
गाडीमध्ये जनले ते.
हा हा,
त्यांच्या पाहिजे दिले, एक एकच दिले त्यांनी.
बरोबर. मित्रांनो, जी सौद्यानंतर जनली तिला जेवढे पिल्ले झाले तेवढे आपल्याला भेटतात, आणि जी सौद्याच्या अगोदर जनलेली असेल तर तिचे एक एकच पिल्लं आपल्याला भेटत असतं.
त्यांना एक एकच भेटलं.
तर किती वाजता निघाले तुम्ही तिकून?
पुन्हा आम्ही का 2 वाजता निघाले.
2 वाजता का?
हा.
बरं, बरा उशीर झाला. हा
कालपासून परवा दिवशी पण जमा करणं चालू आहे.
हा हा,
जमा करणं, 2 कुठं, 4 कुठं, 5 कुठं.
बरोबर बरोबर. तर चला मित्रांनो, क्वालिटी कसं काय असणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणारच आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. महाबेगा मजा घे एवढं मोठं. हे
चलू म्हणजे कसं आहे?
पहाटाची दुसऱ्या हातातली का
मागे मागे लोटू दे, मागे लोटू दे, मागे लोटू दे.
पहिल्यामध्ये दिसते.
अरे दुसरी बघले ना, ते एवढे अवकाळ करा.
हे माप बघा मित्रांनो, पहिल्यामध्ये लागलेली वाटतं ती, पाय भरलं ती पहिल्यामध्ये लागली ती बघा एवढी.
इकडे जा बरं तुम्ही.
हे बघा,
जाऊ दे, असं व्हायचं
अरे सगळं आकाश
तिकडे बाहेर.
हे बघा,
ही मसाले बकरी पाव.
तीन बच्चे वाले आकाश दादा,
हे ना 3 बच्चेवाली नाही, हे बघा, ही 3 बच्चेवाली.
हा.
इकडे जा.
हिला घ्या ना, पुढची लागल घ्या ना ती. हे माप केवढं मोठं आहे ते मागे पण. ये हळू हळू हळू.
दादी पाठ दर दरी
हे बघा माप, हे म्हैस, म्हैस आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त पावर आहे खाली, खतरनाक, एवढं मोठं माप. हे पण बघा, हो वस्तू गजब, एक नंबर चीज आहे मित्रांनो. हे पण बघा, क्वालिटीने काहीतरी मोठं माप आणलेलं आहे.
काय सांगा बाय संदीप बर का?
हे बघा,
जाऊ जाऊ. मग ते पोटल्यात ना.
हे बघा, बघा,
तुझ्या जाऊ दे ना, तुझे रे पोरात पोचलेले पाणी नाही, चारा नाही.
चांगलं पाणी पिऊ दे ना, चांगलं पाणी येणार.
हे बघा, ही शेळी पण केवढी पॉवरफुल उतरते आता.
3 दिवस काही देतील ना.
हे बघा वस्तू, हे बघा वस्तू, हे एक नंबर चीज.
अरे बाकी
अरे हे बघा माप, हे बघा चमक, छोट्या मापामध्ये.
हॅलो.
हे बघा मोठं माप लगच, हे एकदम मापाचे आहेत, उंच पूर्ण.
हा,
किती आहे तुम्ही?
लगेच थोडं कल मारणार.
अरे समय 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 हळूहळू दादू, पाय अटकी बरं का, हळू हा अशी आला
थोडं 10 एक मिनिटात माझं. हा.
हे बघा, हे बघा हे माप दुसऱ्या वेतामधली, हे एकदम क्वालिटीची शेळी. हे पण बघा, बघा हे माप, हे एक नंबर वस्तू आणल्या सगळं, मोठं माप आहे शेट एकदम.
हो, लय थकले रे.
हा, बरेच दिवस लागले गाडी आपल्याला.
मग
राहुल 2 मिनिट इकडे येऊन जा. हे बघा माप, बघा शेळ्या, हे माप,
ऐक राहुल, तुझी माहिती जातो.
हे बघा, हे पण बघा,
नाही नाही, धड ठेवा.
बाजी बाजी बाजी.
हे बघा, ही जनली का? एक बच्चा आहे ना. हे बघा माप. ए
सहा बसतात.
मित्रांनो, टोटल 80 शेळ्या आहेत या. 80 पैकी 76 गाभणी आहेत, 4 जनलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चाऱ्यामध्ये आता इथं भुईमुगाचा चारा आहे, सुका चारा तुम्ही बघू शकतात किती आवडीने खातात. त्याच्यानंतर इकडे बघा, इकडे कुट्टी आहे. कुट्टी कसली? तुवरची का? मित्रांनो, तुवरची कुट्टी एकदम बारीक केलेली तुम्ही पाहू शकतात. हे बघा, इकडे ही एक परत गव्हाणे, या गव्हाने पण टाकलेली तुवरची कुट्टी. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, क्वालिटी बघा एकदा. आता पाऊस बारीक बारीक चालूच आहे, खाली तुम्ही पाहू शकता सगळं ओलं आहे बघा. तर बारीक बारीक पाऊस असल्या कारणाने ती शेळीवरती चमक दिसते, ते चमक थोडा ओलावामुळे दिसणार आहे, पण क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहेत. गाडी वगैरे एक नंबर क्वालिटी उतरलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुमच्या समोरच गाडी उतरवलेली आहे चालू. आता थोडंफार शेळ्यांनी खाल्लं आहे, थोडंफार पाणी फक्त पिलेलं आहे. तुम्ही एकदा माप बघा. आता इथं या शेळ्या पूर्ण जे तोलावरच्या आहेत त्या म्हणजे 15-20 दिवसात जाणाऱ्या बांधलेल्या आहेत. तसं आपण काच उचकून बघूच. त्याच्यानंतर बाकी शेळ्या तुम्हाला इकडे बघायला भेटतील बघा. टोटल 80चं माप तुम्हाला बघायला भेटणार आहे, तुम्ही पाहू शकतात क्वालिटी वगैरे शेळींची. इकडे पण बघा, तिकडे बघा, त्या या बघा शेळ्या वगैरे तुम्ही पाहू शकतात. आता इकडे तुम्हाला जी पट्टी दाखवतो बघ तुम्ही, ही बघा पट्टी बांधलेली, ही सगळी टॉप क्वालिटीची पट्टी इथं म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या इथं बांधलेल्या तुम्ही बघू शकतात. बघा क्वालिटी वगैरे शेळींची. आणि गाभणी शेळ्या आहेत, तोलावरच्या जनाला येतील अशा शेळ्या आहेत.
पूर्ण तोलावरचा आहे. 8 दिवसाच्या अंदर बाहेर बकऱ्या दिवस, 8 दिवस 15 दिवस येणार माल पूर्ण तोलावरचा आहे.
हां बरं,
कच्चे शेळ्या नाही आपल्याकडे, कच्चा माल नाही.
हां हे बघा मित्रांनो, गाडी बनवण्यासाठी जवळपास 8-10 दिवस लागलेले आहेत. क्वालिटी आणलेली गाभणी पक्की. काशी वगैरे बघू द्या.
तिकून नाही, इकून घ्या, काय हरकत नाही. चला आपण झेडपासून सुरुवात करू, एक ए पर्यंत जाऊ. ठीक आहे. ही बघा, त्याच्यानंतर इकडे बघा. टोटली तुम्हाला कसे दाखवतो बघा.
हे बघा, पूर्ण तोलावरचा माल आहे आका दादा, हे बघा.
महिनाभराच्या आत येणार आहेत, काही थोड्याफार लेट आहेत, काही आहेत एकदम मांडीवरचे.
एखाद दिवशी महिन्याची येईल, बरोबर आहे.
हां बरोबर बरोबर.
दावाचं काम आपलं आहे. हे बघा.
ही बघा, ही दुसऱ्या वेतातली फक्त बघा.
हो,
त्याच्यानंतर इकडे बघा, ही बघा तिसऱ्या वेतामधले गागर बघा.
अहो, लागायच्या बाकी आकाश दादा या शेळ्या.
हो, लय लागतील त्या.
तिला शेळ्या.
आता बघा ह्या मित्रांनो थकव्यामध्ये म्हणून कास चोरून घेतात.
अहो 2 दिवसाच्या शेळ्या उपाशी आका दादा, तरी वरून पाऊस चालू आहे, काय सांगू मग.
2 दिवसानंतर परत हो आराम जर झाला, आरामनंतर शेळ्या भारी दिसतील. हे बघा, बरोबर. ही पण बघा. त्याच्यानंतर ही बघा, ही फुल तोलावर आहे, मांडीवरची. ही बघा, पाहिली का? आता हे बघा, हिला लागायला अजून टाईम आहे, चांगली लागेल अजून, मस्त लागेल.
महिना गेला,
15-20 दिवस महिना घेईल
हां,
महिना गेला आकाश दादा.
शेळी पण
फुल लागेल ते एकदम. ही पण बघा.
हे बघा गागर.
हो, ही गागर बघा, ही क्वालिटी बघा, एक नंबर. त्याच्यानंतर इकडे बघा, ही पण बघा. ही बघा पहिल्यामध्ये बघा,
पहिल्या वेताची पाटच या
पहिल्या वेळ
पहिल्या वेतामध्ये लागली बघा.
का दादा, चेहऱ्या पट्टे बघून घ्या, पहिल्या वेताची पाटाची डायरेक्ट.
बरोबर. हो, ही पण बघा दुसऱ्यामध्ये. ही बघा, ही बघा गाघर, एक नंबर.
पूर्ण अशा तोलावरच्या शेळ्या आकाश दादा.
हो, सगळं तोलावरच्या आपण बांधले, धावणी परत तोलावरच्या बांधले बघा.
हे बघा, पहिल्यामध्ये,
पहिलं पहिल्या वेताची पाटाची पण
तोली शेळ्या बघा हां, पहिल्यामध्ये ही पण.
पहिल्यामध्ये ही पहिल्यामध्ये.
ही बघा, ही पण पहिल्यामध्ये बघा.
हे बघा,
बरोबर, एकदम जवानीच्या शेळ्या मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. ही पण बघा दुसऱ्यामध्ये फक्त कशी साफसुथरी कास एकदम. हां, ही बघा पहिल्यामध्ये,
ही पहिल्यामध्ये.
पहिल्यामध्ये
पाहिली का? पहिल्यामध्ये एकदम. आणि माप बघा, माप बघू एकदा तिला खाली टेका बरं. बघा माप केवढं मोठं माप आहे.
थोडे जाऊन
हां, हे माप बघा मित्रांनो, पहिल्यामध्ये जेवढं उशिरा तुम्ही शेळी लावशाल तेवढं माप बनेल. हे बघा एकदम आहे का नाही घोड्याचं बच्चं, एकदम काठेवाडी घोडा.
सोडती पण सोडते.
हे बघा, थोडा अजून एक पहिल्या हातातली बघू शकता तुम्ही. बघा ही पहिल्या हातामध्ये एवढं माप क्वालिटीचं. दुसरं बघा, ही जोडा आहे बघा, एक नंबर. असं वाटतं एका घरच्या आहे बघा.
पेली पाडा. हे पहिल्या पहिल्या वेताच्या पाडा.
ह्या पहिल्या पहिल्या हाताच्या.
अजून आहे पाडा पण दावणे बांधलेले नाही.
बरोबर.
आपल्याकडे पुरा नवाडा माल आहे का दादा.
हो, हे बघा, हे बघा, ही पण पहिल्या हातातली बघा, तुम्ही पाहू शकता तुम्ही.
हे बघा,
मग हे बघा पहिल्या हातातली बघा मित्रांनो, या शेळ्या असे पहिल्या हातामध्ये डबल जुडवा पिल्ला करतील असे, 2 नंबरची असे मोठ्या मापाचे. हे बघा, बघू शकता तुम्ही.
बाप बघा अजून वाडाच्या बाकी आहे का दादा, अजून मोठ्या होतील ते असं आहे.
हो, एक नंबर आहे
हे बघा,
बघा. पहिल्या वेतातला काठेवाडी घोडा, कवडी लांबी, कवडं उंच, पूर्ण कवडं शरीर एसटी शेळीची बघा. ही पण बघा तेलंगीमध्ये, या उशिरा लावलेल्या शेळ्या मित्रांनो.
हे बघा,
हे बघा, बघितल्या?
हे बघा.
तर इकडं कंटिन्यू करा आता दादा.
आता चला इकडे बघू. हे बघा इकडे.
हे बघा गरीबाची म्हैस.
हो, ही म्हैस बघा, पॉवरफुल.
एका टायमाला 2-2.5 लिटर दूध द्यायला पाहिजे आता.
बरोबर. त्याच्यानंतर ही बघा एकदम तोली मांडीवरची आहे मित्रांनो, बघा ही पण.
ही बघा, एकदम नरम
मांडीवरची जवळची एकदम.
हो बरोबर.
चटक.
अजून 2 दिवस जेव्हा आराम खातील तेव्हा अजून काशी सोडतील या थकव्यामध्ये, काशी थोडे चोरून घेतात.
तिला खायला सुद्धा भेटेल नाही आज असं म्हणतो.
हो ना, पाऊस चालू आहे
बुक्क्या शाया त्या. पाऊस चालू आहे.
हे बघा
दिवसभरापासून,
वस्तू बघा आकाश दादा.
थोडंफार खाल्लं त्यांनी, थोडा आराम करतील आज, आज आराम करतील.
तरी तसंच त्यांची बैठक वगैरे झाली नाही, पूर्ण शाळा बसून राहिल्या आकाश दादा.
हो ना, हो ना, बसता ना. हे बघा शेळ्या इथं बसू राहिला मित्रांनो, थकव्यामध्ये शेळ्या एकदम. आज आराम झाला त्याच्यानंतर शेळ्या मग खातील आणि मग अजून क्वालिटी
हे बघा दुसऱ्यामध्ये,
बघा तोलावरची
दाखवतील. फक्त 2 दिवसानंतर तुम्ही शेळ्या बघा अजून. बरोबर. ही पण बघा एकदम.
हे बघा,
पूर्ण मांडीवरचा माल आहे आकाश.
हो बरोबर.
हे बघा दुसऱ्यामध्ये,
गवळी बकरी धरून
ही पण बघा.
हे बघा
बरोबर. टोटली मित्रांनो आता जेवढ्याही शेळ्या बांधलेल्या आहेत तुम्हाला टोटली काशी वगैरे दाखवल्या. माप बघा तुम्ही एकदा, हे माप बघा.
चेहरा पट्टी बघून घ्या, चेहरा पट्टी.
हो, तुम्हाला चेहरापट्टी दाखवतो, शिंगडी वगैरे बघा. हे सगळं आता हे तिसऱ्या त्यातलं दुधाचं माप आहे सगळे.
ही क्वालिटी येत नाही आकाश दादा, एवढी लंबी उच्ची पुरी क्वालिटी येत नाही.
हो, हे बघा ना. हो मग एक नंबर. हे बघा, हे पण बघा. जे तिसऱ्या वेतातलं माप आहे मित्रांनो, दुधाला चांगलं उतरणार असतं ते, पिल्ले पण चांगलं लावत असतं तिसऱ्या वेतामध्ये. हे तिसऱ्याचं माप आहे ते, दुसऱ्या तिसऱ्या वेतातले. हे बघा
नाव ठेवायला जागा नाही हे शेळींना,
कुठं नि शेड एक नंबर.
त्या पक्क्या बुक्क्या शाया एवढं.
पण मात काय आहे, बुक्क्या शेळ्या
पाऊस आणि वातावरण थोडं पावसाचं लागलं.
पाऊस सोय खात नाही असा विषय आपल्याकडं.
बरोबर
तिकडून 2 दिवसाच्या गाडीत उपाशी द्या.
बरोबर बरोबर. हे बघा माप केवढा घोडा आहे बघा, पाहिलं का कशी क्वालिटीचं माप आहे एकदम.
लंबी उच्ची बकरी आकाशला
हे बघा थोडं उंच पूर्ण माप आहे.
पूर्ण माप बघशाल तेवढंच आकाश दादा, पहिल्यापासून तर 80
हे बघा, हो हे बघा एकदम
एक सारख्या आहे
पर्यंत.
पूर्ण मोठ्या मोठ्या शेळ्या आहे, पूर्ण घोडाचं घोडा माप आहे बघा ना. हे पण बघा, ही तेलंगी बघा,
सगळ्यात जवळच्या शेळ्या या.
त्या आहे ना, त्या 8 दिवस 15 दिवस एक दोन शेळ्या असतील असेल महिन्याचे असतील, बस महिना घेऊ शकतो.
सगळ्या जवळच्या मांडीवरचे. बरोबर बरोबर. पूर्ण तोली गाडी बनवली यावेळेस मांडीवरच्या शेळ्या बघा ना. हे बघा, पाहू शकता तुम्ही.
चांगल्या शेळीला पैसे फेकावे लागते.
नाही पैसे फेकावं लागतं ना.
हा
आता तुमचे पैसे पण गेले आणि टाइम पण तुम्ही भरपूर टाइम दिला तिकडे बाजार जंगलामध्ये.
हा,
हो, दोन दोन दिवसात बी गाड्या येतील, पण ते काय उपयोगात आणून असा विषय.
बरोबर बरोबर
कस्टमरला माल चांगला भेटला हे महत्वाचं आहे, बाकी काही
बरोबर. आता जवळपास तुम्हाला 8 एक दिवस झाले असतील ते, 8 दिवस झाले तुम्हाला तिकडे जाऊन.
8 दिवस झाले आम्हाला.
आकाश दादा आपली जी पहिली गाडी उतरली होती त्या दिवशी आपला अर्धा माल विकला होता, त्याच दिवशी काकांचे बसले गेले, त्याच दिवशी संध्याकाळी बसले होते ते.
हां बरोबर, त्या दिवशी बसले होते. बरोबर. हे बघा, हे गागर बघा एकदा, एकदम पॉवरफुल शिडी.
सगळ्या शेळ्या मित्रांनो क्वालिटीच्या बांधून दाखवल्या तुम्हाला, म्हणजे कुठंच नाव ठेवायला आणि कुठंच क्वालिटी शेळी नाही, पूर्ण तोली शेळ्या.
बघा, पूर्ण मांडीवरचा माल डायरेक्ट.
बघा, गरीबाची म्हैस.
हे बघा, हे मग का.
आता तुम्हाला वाटत आहे मोठी शिंगडी आहे बा, आणि म्हणून तिसऱ्या झाप्याची फक्त.
हां हो, हे तिसरा धाव पत्नीचा.
हा.
ही पण बघा कवड्या होत्या.
आता आपण पहिल्या धाप्याच्या पाठी बघितल्या, एवढल्या होत्या.
हो ते ना, बरोबर.
यांच्या शिंगांवर जायचं नाही काका. यांचे शिंग मोठं वाटतं, पण आपल्याला काय वाटतं की वयस्कर बकरी बा, पण वयस्कर नसते ती.
हो हे बघा, तिचं पूर्ण बॉडी स्ट्रक्चरच मोठं आहे, खुरीपासून शेपीपासून तर पूर्ण स्ट्रक्चर मोठं असतं.
हो.
हे बघा, हे बघा पहिल्यामध्ये हे बघा, त्याच्यानंतर हे बघा.
पुरा एक सारखा माल आहे आपल्याकडं.
हो एक नंबर आहे, एकदम साफसुथऱ्या कासी, एकदम फिटे फिट आहे, काय नाही तरी पाहिजे सारख्या एक सारख्या.
कान्यात रुपये एक बी बघायला भेटणार.
मित्रांनो शेळ्या अशा तुम्ही अंधारात जरी बांधल्या तर एकही शेळी तुम्हाला फॉल्टी लागणार नाही, अशा शेळ्या तुम्हाला दाखवतोय. हे बघा आहे का एकदम साफसुथरी, एक सारखी कास. त्याच्यानंतर हे बघा, ही पण बघा, इकडे ती बघा.
या अशा दादा आता या कतरले का आपण अशी चमक धावतील शेळ्या.
हो अशी चमक दाखवलेली कातरानंतर.
हो, आणि वर्षातून एक धाव तरी कतरावं लागतं या शेळींना.
बरोबर. हे पण बघा, हे बघा, तो मोरा जोडाच घ्यायचा.
हो हो.
हे बघा, हे पण बघा ना केवढी लांबी शेळी आहे.
माझी क्वालिटी.
मित्रांनो पावसामुळे केस असं दिसतं तुम्हाला, आता शेळीवरती चमक आहे. हे बघा, हो हे बघा,
दुसऱ्या त्याची पाठी.
शेळीची पोझिशन बघा जरा.
आता हे मोऱ्या बघा, काळ्या मोऱ्या.
बहिणी बहिणी.
हो एका घरच्या. हे बघा, बघा जे आहे ते तुमच्या समोर दाखवतोय बघा. तोली आहे, ही थोडी कच्ची आहे. इकडे बघा, ही पण दुसऱ्यामध्येच आहे. हे पण बघा तेलंगी. तर टोटली मित्रांनो 80 शेळ्या होत्या, 80 पैकी आपण 12 शेळ्या दिल्या, बरोबर?
12 शेळ्या दिल्या.
12 शेळ्या दिल्या. 12चा दाम देखील तुम्हाला मित्रांनो ऐकायला भेटला असेल. 22 प्रमाणे आपण त्या शेळ्या दिलेल्या आहेत, 12 शेळ्या. क्वालिटी होती एक नंबर क्वालिटी, अजून पण तशीच क्वालिटी,
आता दादा 80 पैकी 60 शेळ्या अजून टॉप आहे आपल्याकडे.
अजून पण टॉप आहे, 60 शेळ्या टॉप आहे आपल्यापैकी, बरोबर. आता ही जी पण पूर्ण दावण दाखवली, पूर्ण टॉप होती दावण.
पूर्ण टॉप दावा.
आबा शेळ्या इतक्या आहे, 15ला विकत्या, 17ला विकत्या, 18ला विकत्या, पण काय त्यांच्यामध्ये काही मजा राहत नाही.
हां मजा राहत नाही,
आम्ही घेताना शेळी भारी घेतो.
विषय काय, कस्टमरला पण नुकसान होणे या हिशोबाने माल
बरोबर.
हा
दिला पाहिजे, असा विषय.
हो नाही, काही कस्टमर असं असतं त्यांना 15-16 शेळ्या लय आवडतं, पण घरी गेल्यानंतर मग त्या 8 मध्ये विकावं लागतात, त्या अशा शेळ्या घेऊन जातात.
हा.
तर कस्टमरांना हे सांगणं आहे मित्रांनो, तुम्हाला गाडीच्या दिवशी का बरं बोलवतो तुम्ही, गाडीच्या दिवशी आले म्हणजे जी दावण तुम्हाला दाखवली का, ही दावण तुमची टॉप क्वालिटी दावण होती. तुम्ही घेऊन गेले ना तर तुम्ही लॉसमध्ये नाही, नेहमी तुम्ही प्रॉफिटमध्ये असणार आहे. पण ज्यांना कुठं तर वाटतं की 14-15ची म्हणजे 14 तर भेटत नाही, 15-16 शेळी कोणाला वाटत असेल तर शेळीमध्ये मित्रांनो तुम्हाला लिटरभर पण दूध निघणार नाही, क्वालिटी क्वालिटी विकली जाते.
अजून एक कोयली पाडे बाई, कोयली नाही, चमकनी पाडे बाई
स्वस्ताची खीर ही नेहमी महागात पडते, एवढं गोष्ट लक्षात ठेवायची.
स्वस्त तेवढं महाग पडतंय.
हां, हे बघा, कुठलीही वस्तू
आपण बाजार स्वस्त भेटा, स्वस्त जेवढं स्वस्त तेवढं महाग पडतं.
तेवढं महाग पडतं ते.
चांगल्या वस्तूचे पैसे द्यावे लागतात.
चांगल्या वस्तूला पैसे द्या आणि चांगली वस्तू चांगलं जास्त काढ, चांगली आपल्या पैसे टिकते पण.
अतुलची बकरी पाहिजे इकडे.
ती बकरी काय झाली तिकडे बघा, नाही निघाली. हे बघा क्वालिटी चारी जनलेल्या खाल्ल्या बघा तुम्ही.
हे बघा बघा, हे काही लावेल लुवेल नाही बाजारासारखं, बरोबर आहे?
हो,
असा माल आहे व्यवस्थित.
का बरं?
हे बघा,
अतुल बाय बाय.
हे बघा, बरोबर. मित्रांनो, हा बाजार नाही दिवसभरात, आता संध्याकाळचा टाइम झालेला आहे.
पूर्ण बच्चे पाजले गेले होते आता.
हो, सकाळी बच्चे बांधलेत, गाडी उतरल्या उतरल्या आता संध्याकाळ झाली. हे बघा.